प्रभु येशू ख्रिस्त, मी नम्र आणि भारित हृदयाने तुझ्या चरणी येतो येते. माझ्या कमकुवतपणाची, दुःखाची आणि माझ्या आत्म्यावर असलेले एकटेपणाचे ओझे मी स्वीकारतो स्वीकारते. तुझ्या पवित्र रक्ताबद्दल मी कृतज्ञ आहे, जे क्रूसावर ओतले गेले, जे माझ्या सर्व पापांना शुद्ध करते आणि माझ्या हृदयास आणि आत्म्यास उपचार देते. प्रभु, माझ्या हृदयाचा प्रत्येक कोपरा तुझ्या उपस्थितीने भरून टाक. नैराश्याची अंधकार आणि एकटेपणाची सावली दूर कर आणि माझ्या आत्म्याला तुझ्या शांततेने, आनंदाने आणि तुझ्यावर असलेल्या विश्वासाने भर. तुझ्या रक्ताची शक्ती सर्व भीती, शंका आणि निराशेच्या साखळ्या मोडून टाको आणि पवित्र आत्मा मला प्रकाश आणि आशेच्या मार्गावर नेऊ दे. मला आठवण करून दे की मी कधीच एकटा नाही. तुझं प्रेम नेहमी माझ्या जवळ आहे आणि तुझ्या रक्ताच्या माध्यमातून मी क्षमाप्राप्त, पुनर्स्थापित आणि पापांच्या ओझ्यापासून मुक्त आहे. दररोज मला तुझ्यासोबत चालण्याची ताकद दे, तुझ्या सांत्वनाची आणि शक्तीची अनुभूती घेऊ दे आणि सर्वात अंधाया क्षणांमध्येही प्रकाश पाहण्यास मदत कर. प्रभु, माझ्या हृदयाला आनंदाने, माझ्या मनाला शांततेने आणि माझ्या आत्म्याला तुझ्यावर विश्वासाने भर, जेणेकरून मी तुझ्या प्रेमाचे आणि तुझ्या रक्ताच्या शक्तीचे साक्षीदार होऊ शकेन, जे उपचार करते, पुनर्स्थापित करते आणि रूपांतर घडवते. माझ्या रक्षक आणि उद्धारक येशू ख्रिस्ताच्या नावाने, आमेन.